नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली वीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली तीनशे तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली तीनशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली अठ्ठ्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा.